एकवीस दिवसांचं ते बाळ, पंचवीस वर्ष वयाची ती ओली बाळंतीण आणि पिक्चर दारूच्या नशेत. आता महिलाही दारू पितात ही गोष्ट आता सार्वजनिक होत आहे. ही घटना कुठली युपी, बिहार किंवा विदेशातील नाही, तर अमरावती येथील स्थानिक वृत्तपत्रातून या घटनेच्या बातम्या आज प्रसिद्ध झाल्या. समृद्ध अशी सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा असलेल्या महाराष्ट्रात अशा घटना घडत आहेत. हे आपल्या सामाजिक, शासकीय किंवा इथल्या नेमक्या कुठल्या व्यवस्थेचं अपयश म्हणायचं? ज्या बाळानं अजून पूर्णपणे जग पाहिलं नव्हतं, दरम्यान ज्या माऊलीनं त्याला जगात आणलं त्याच मातेच्या चुकीनं त्याला जग सोडावं लागलं. त्याचाच हा वृत्तांत. एका पंचवीस वर्षीय महिलेनं एका गुंडस मुलाला जन्म दिला. पहिलंच बाळंतपण असल्यानं ती प्रसूतीनंतर बाळासह माहेरी धामणंदस येथे होती. दरम्यान सहा सप्टेंबरला रात्री ती बाळाला घेऊन खाटेवर झोपली. तिने दारू घेतली होती, त्यामुळं आपलाच पोटचा गोळा अंगाखाली आला. तिला सकाळपर्यंत लक्षात आलं नाही. सकाळी बाळ रडत नव्हतं, त्यामुळं बाळ दगावल्याचं कुटुंबियांना समजलं. त्यानंतर तात्काळ ही माहिती बेनोडा पोलिसांना देण्यात आली. बाळाच्या शरीरावर कोणतेही व्रण नव्हते, मात्र तोंडातून दूध बाहेर आलं आणि नाकातून रक्तस्राव झाला होता. पोलिसांनी बाळाचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवला. अहवालामध्ये बाळाचा मृत्यू श्वास गुदमरल्यानंच झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी बाळाच्या आईची सुद्धा वैद्यकीय तपासणी केली. ती झोपली होती, तिनं ओकारी केल्याचं दिसत होतं. दारूचा वास येत होता आणि त्यामुळे या घटनेच्या दिवशी दारूच्या नशेत होती हे समोर आलं. बाळाच्या मृत्यूला जबाबदार असल्याचा गुन्हा आईविरुद्ध दाखल केला असल्याची माहिती ठाणेदार तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानोबा फड यांनी दिली आहे. अशा या घटना रोखण्याबद्दल आपण काय करू शकतो याबाबत कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की.